शिवगर्जना महानाट्याच्या दुसऱ्या दिवशीच्या प्रयोगाचा शुभारंभ अप्पर जिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांच्या हस्ते करण्यात आला.
सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हा प्रशासनाच्या समन्वयातून शिवगर्जना महानाट्याची सुरुवात हरिभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणात झालेली आहे. दुसऱ्या दिवशीही हजारो शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांबरोबरच शिवप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावून हा महानाट्याचा कार्यक्रम यशस्वी केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेलं शिवगर्जना हे महानाट्य नागरिकांच्या पसंतीस उतरलं असून सोलापूर जिल्ह्यातील हजारो नागरिकांनी महानाट्य पाहण्यासाठी हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर गर्दी केली होती. या महानाट्यात बाराव्या शतकापासून ते शिवजन्म आणि शिवजन्मापासून ते राज्याभिषेक सोहळा असं सादरीकरण करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा म्हणजे मैदानावर उपस्थित शिवप्रेमी नागरिकांच्या अंगावर रोमांच निर्माण करणारा क्षण होता. आनंदाचा उत्साहाचा क्षण होता. हा सोहळा म्हणजे डोळ्यांचं पारणं फिटलं असं आपसूक तोंडातून निघेल असाच तो क्षण होता. या दिमाखदार सोहळ्यानं मैदानावर उपस्थित सर्व नागरिकांची मनं जिंकली. या सोहळ्यात सर्व नागरिक मैदानावर उपस्थित राहून जय शिवाजी जय भवानीचा जयघोष करत होते. सर्वजण उभे राहून या सोहळ्याला मानवंदना देत होते. हा सर्व क्षण म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावर पार पडला. त्या क्षणाची आठवण करून देऊन संपूर्ण मराठी जनतेमध्ये या नाटकातील या राज्याभिषेक सोहळ्यामुळं त्या क्षणाची आठवण झाल्याशिवाय राहिली नाही. आपण सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी प्रत्यक्ष रायगडावर उपस्थित आहोत की काय अशी भावना नक्कीच प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली असेल, याबद्दल शंका घेण्याचं कारण नाही. प्रारंभी शिवगर्जना महानाट्याच्या दुसऱ्या दिवशीच्या प्रयोगाचा शुभारंभ उपजिल्हाधिकारी महसूल तथा अप्पर जिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, राघवेंद्र क्षीरसागर, सहाय्यक पुरवठा अधिकारी समीर यादव, महानाट्याचे दिग्दर्शक स्वप्नील यादव आदी उपस्थित होते. या महानाट्याचा बारा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात ते रात्री दहा या कालावधीत तिसरा आणि अंतिम प्रयोग सादर होणार आहे. तरी जिल्ह्यातील ज्या शिवप्रेमी नागरिकांनी या महानाट्याचा लाभ घेतलेला नाही त्या नागरिकांना हे महानाट्य पाहण्याची शेवटची संधी आहे. तरी नागरिकांनी वेळेत उपस्थित राहून शिवचरित्राचं सादरीकरण प्रत्यक्ष पाहण्याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.